सर्व जगावरती, या भारताच्या जम्बूद्वीपावरती विजय प्रस्थापित केलेला आहे. आणि म्हणूनच आज आपण सुंदर अशा प्रकारामध्ये या विहारामध्ये महान कारुणिक, जगत वंदनीय, जगतगुरु भगवान सम्यक संबुद्धाचा हा जन्म महोत्सव आपण साजरा करत आहोत. खास करून मला धन्यवाद द्यायची इच्छा होते की आमच्या श्रीनगरमध्ये असलेल्या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळांना की गेल्या अनेक वर्षापासून भंते बोधिशीलजी महास्थवीर यांच्या माध्यमातूनच सर्वच हे श्रद्धावान बसलेले उपासक आणि उपासिका धम्माच्या प्रवाहामध्ये वाहून असताना ते स्वतःमध्ये बुद्ध धर्माला अंगीकृत करीत आले आणि इथपर्यंत ते पोहोचले. आज जरी प्रामुख्याने पूज्य भंतेची उपस्थिती नसेल, परंतु त्यांच्या भिक्खू संघाची, त्यांनी चालवत असलेल्या या धम्माच्या रथातील कुठे ना कुठे जोडलेल्या या भिक्खू संघाची आपल्याला साथ आहे. जेवढी भिक्खू संघाची आपल्याला साथ आहे, तेवढीच मात्र तुमचीही साथ आहे. आणि म्हणूनच या रथाला आपण समोर घेऊन जात आहोत आणि आज त्या धम्मरथाचा मोठ्या उत्साहाने आपण जन्मदिवस धार्मिकरित्या साजरा करत आहोत. ना कुठल्या प्रकाराचा डीजे, ना कुठल्या प्रकाराचं सुंदर स्वादिष्ट भोजन, नाही कुठल्या प्रकाराची मदिरा आणि नाही कुठल्याही प्रकाराचा गाण्याचा किंवा संगीताचा कार्यक्रम. इथे केवळ आणि केवळ जगाला युद्ध नकोय, बुद्ध हवे आहेत. आणि त्या महान कारुणिकांनी जगाला युद्ध नाही दिले, तर सदैव मैत्री दिली, प्रेम दिली आणि करुणा दिली. अशा त्या महामानवाचा हा जन्म महोत्सव आपण पुनश्च एकदा साजरा करत आहोत. आजची ही पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा, ही वैशाखी पौर्णिमा अतिशय फार महत्त्वपूर्ण आहे. ही बुद्ध पौर्णिमा आपल्या जीवनामध्ये अतिशय आनंददायी आहे. ही पौर्णिमा पुन्हा पुन्हा येत नाही. या पौर्णिमेचं, या 12ही महिन्यातील पौर्णिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बाकीच्या पौर्णिमेला भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या घटना घडलेल्या असतील, त्याचा आपण सातत्याने अनुसरण करतो. परंतु ही जी वैशाखी पौर्णिमा, बौद्ध पौर्णिमा आहे, या पौर्णिमेचा मोठ्या उत्साहाने मात्र आपण आनंददायी क्षण साजरा करतो. का तर ही बुद्ध पौर्णिमा केवळ आमच्या श्रीनगर ठाणे जिल्ह्यामध्येच नसून किंवा भांडूपमध्येच नसून किंवा या मुंबई शहरामध्येच नसून सरांनी बोलल्याप्रमाणे जगभरामध्ये साजरे होते. प्रामुख्याने श्रीलंका या देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरे होते. इथे अखंड भारताच्या चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यांच्या सुपुत्राने जो श्रीलंका हा देश परिपूर्णपणे परिपूर्णपणे भारत जो बौद्धमय अजूनही नाही झाला, परंतु श्रीलंका हा देश त्यांनी बौद्धमय केला आणि त्या देशामध्ये परिपूर्णता बौद्ध लोकांचं मोठं शासन आहे. तिथे भिक्खू संघामध्ये आमदार खासदार आहेत. तिथे भिक्खू संघाचे मोठ्या उपस्थितीमध्ये आणि बौद्ध धर्माचं वातावरण अतिशय सुंदर अशा पद्धतीने पाहायला मिळते. आणि म्हणून मी म्हणेन की श्रीलंका शिलोनमध्ये मोठ्या उत्साहात आजचा दिवस साजरा केला जातो आणि तिथे मोठ्या उत्साहामध्ये तिथला दिवस साजरा करत असताना तेथील उपासक आणि उपासिका आपल्या नातवंडांना, बालकांना, बालिकांना सकाळच्या प्रहारामधून ते संध्याकाळच्या रात्रीच्या प्रहारापर्यंत ते केवळ आणि केवळ फक्त धार्मिक जीवन जगतात. मोठ्या उत्साहाने सकाळी उठून बुद्ध विहाराची स्वच्छता करून भिक्खू संघाच्या समवेत सकाळची चॅन्टिंग करतात. 1 तास वंदना, 2 तास वंदना, अशा पद्धतीने एक एक दोन दोन घंटा तिथे वंदना होते आणि एक एक घंटा दोन दोन घंटे वंदना झाल्यानंतर विपस्सना होते, मेडिटेशन होते आणि मेडिटेशन झाल्यानंतर भिक्खू संघाला मोठ्या श्रद्धा रूपाने भोजन दान दिला जाते. एक भिक्खूच्या समवेत नाही तर जेवढे काही भिक्खू राहतात त्या सर्व भिक्खूंना निमंत्रण देऊन बोलवल्या जाते आणि मोठ्या उत्साहपूर्वक शिलोनमध्ये ही बुद्धाचा जन्म महोत्सव वैशाखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. याचं खरोखर श्रेय हे मात्र सम्राट अशोकांच्या सुपुत्रांना व सुपुत्रींना जाते की का तर त्यांनी तो देश हा परिपूर्णपणे बौद्ध बनवलेला आहे. इथून पुढे आपण पाहिलं, थायलंडमध्ये तुम्ही सर्वजण जाऊनच आले असाल, श्रीलंका तुम्ही सगळेजण जाऊनच आले असाल, ब्रह्मदेश आपण सगळेजण जाऊनच आले असाल. आपण निश्चितच बहुतांश जेवढे जपान असेल, चायना असेल, तिबेट असेल, या सर्वच राज्यामधून आपण फिरून आलेले आहात. आपण जागोजागी पाहतो की बौद्ध समाज आज कुठे नाहीये. बुद्धाच्या विचाराला मानणारा आज जगामध्ये कुठे व्यक्ती नाहीये. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज बुद्धाला मानणारा व्यक्ती आहे. या भारत देशामधून जाणारा परप्रांतातला, परधर्मातला, परजातीतला व्यक्ती इथून जरी तो गेला, तो इथून गेल्यानंतर तो स्वतःला म्हणतो की मी बुद्धाच्या देशामधून आलोय.
मी बुद्धाच्या शासनामधून आलोय, मी भगवान बुद्धाच्या पवित्र जन्मभूमीमधून आलोय, मी बुद्धाचा व्यक्ती आहे. तो भलेही कुठल्याही वंशाचा असो, तो कुठल्याही तो त्याच्या परंपरेतील असलेल्या वर्णाचा असो, परंतु तिथे गेल्यानंतर केवळ बुद्धालाच महत्त्व देतो आणि म्हणूनच आज जगभरामध्ये बुद्ध हा सर्वश्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच त्या महामानवाची जयंती आज जगभरामध्ये साजरी होते. केवळ काय तर गाणे किंवा डीजे लावून नाही, तर हातामध्ये कॅन्डल घेऊन त्या महामानवाची सकाळच्या प्रहारामध्ये वंदना करून, त्या महामानवाच्या भिक्खू संघाला प्रचार करीत असलेल्या त्या संघाला भोजन दान देऊन, त्यांना चीवर दान देऊन, संध्याकाळच्या प्रहारामध्ये कॅन्डल हातामध्ये घेऊन परिपूर्णता त्या त्या नगरीमध्ये, त्या त्या शहरामध्ये प्रत्येक बौद्ध बांधव, प्रत्येक व्यक्ती मात्र भगवंताजवळ येऊन संध्याकाळच्या प्रहारामध्ये मेणबत्ती प्रज्वलित करून शेवटची भगवंताला वंदना करू लागतो.